संघर्ष करणारी टीम. आता हे भावी बिवी आमदार बिमदार काही नसतात. भावी आमदार म्हणजे आपल्या मतदारसंघातील लोकांना फसवण्याचा एक कारखाना आहे. कारण पक्षाचं तिकीट कुणाला पण मिळेल, स्वाम्या गोम्या ह्या पक्षाच्या त्या पक्षाच्या सगळे गोळा करून तिथं कुणाच्या तरी पुढं उभं नेऊन करायचे, माल मलिदा मसाला मिळवायचा आणि आपलं आपलं दुकान चालवायचं. हेच वास्तव आहे आणि हे वास्तव स्वीकारायला शिका. आणि भावी आमदाराचे कितीही बॅनर लावले तरी तुमचा पक्ष तो देणार आहे का? सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पक्षाला आणि इतर लोकांना काय किंमत आहे त्या ठिकाणी हेही समजून घेतलं पाहिजे. सगळ्यांना माहिती, पक्षश्रेष्ठीच ठरवणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी. हायकमांड शिवाय काहीच होणार नाही. मोदी सुद्धा हायकमांड म्हणून स्वतःच ताबा मारून बसले होते, म्हणून त्यांना ते प्रधानमंत्री पद म्हणजे सत्तेत मिळालं. मुख्यमंत्र्यांचं तसं आहे का? अरे जे 2014ला मुख्यमंत्री होते त्यांना वाटलं होतं 19ला पण मीच रिपीट होईल. लोकांनी कौल नाही दिला का? लोक महागाई, बेरोजगारी ह्यांचा जो काही पक्षीय धार्मिक घाणेरडेपणा आहे त्या सगळ्यांना त्या ठिकाणी वैतागून महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी घाणेरडं राजकारण चाललंय. जो तो म्हणतोय स्वतःला मी भावी आमदार, भावी आमदार बॅनर लावल्यामुळं आमदार लगेच होतं. अरे तुम्ही घाणेरडं राजकारण करणार, तुम्ही विकासाचं राजकारण पण करणारच ना, पण तुम्ही खेळताय गल्लीत आणि स्वप्न पडतात विधानसभेचे. बरं, विधानसभेचे तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही बॅनर लावले, तुम्ही निवडून येणार आहे का? तुमची तेवढी पात्रता आहे का? तुम्हाला राजकीय पक्षाचं आणि तेही राष्ट्रीय पक्षाचं तिकीट घ्यावं लागेल. मला आठवत आहे, जे आता खासदार निवडून दिले त्याच्यातले 10-15 खासदार असे आयुष्यात कधीच कुठं ह्यांनी बॅनर लावलेलं नाही, फक्त पक्षाशी एकनिष्ठ असतील किंवा त्यांचं जे ते काम करतात ते एकदम भारी असेल. पण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे तर एवढे बाशिंग बांधून गडी तयार आहेत. मी आज फिरत होतो, प्रत्येकाने एक एक रिक्षा बुक केलाय, पाठीमागे लावलाय, पर्वती विधानसभेचा भावी आमदार संतोष शिंदे, म्हणजे नाव त्यांचं आहे, मी एक उदाहरण देतो. खडकवासला मतदारसंघाचा मीच भावी आमदार, हडपसर विधानसभा तर आमचीच, आम्हालाच तिकीट मिळणार, आम्हीच लढणार. कसबा विधानसभा ही निष्ठावंत शिंदेची, बाकी कोणाचीच नाही. शिवाजीनगरचा तर आमचा हक्काचा गड. वडगाव शेरीमध्ये आता प्रामाणिक माणसालाच निवडून द्या, इतर लोकांनी फक्त पैसे कमवा.
Pune जिल्ह्यातल्या म्हणजे इतर ग्रामीणच्या आमदारांची तर अजून वेगळी तरा. मला प्रश्न पडतो, साल कोविडच्या काळात हे सगळे नेते बिळात लपून बसले होते, लक्षात ठेवा. जे स्वतःला सो कॉल्ड म्हणजे भावी आमदार समजतंय. अरे कोविडमध्ये साध्या त्या साबुदाण्यासारख्या गोळ्यांवर सुद्धा तुम्ही तुमचे फोटो लावून देतात होतात रे. तुम्ही काय सामाजिक काम करणार आहे किंवा काय करणार आहे? सामाजिक काम म्हणजे समाजाशी ज्यांची नाळ जुळलेली आहे त्यांच्या हितासाठी जो जो भांडेल, संघर्ष करेल किंवा कुटुंब म्हणून जो आमचाही विचार करेल त्याला सामाजिक कार्यकर्ता म्हणतात. आत्ताचे तर सेटलमेंट करणारेच सगळे गोळा झाले. बर, राज्याचा मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचा होणार? राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार? आणि राज्याचा मुख्यमंत्री जर एखाद्याला केलं तर दुसऱ्या जात समूहाला किंवा दुसऱ्या लोकांना याचा राग येणार नाही का? सगळ्यांना माहिती, पक्षश्रेष्ठीच ठरवणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी. हायकमांड शिवाय काहीच होणार नाही. मोदी सुद्धा हायकमांड म्हणून स्वतःच ताबा मारून बसले होते, म्हणून त्यांना ते प्रधानमंत्री पद म्हणजे सत्तेत मिळालं. मुख्यमंत्र्यांचं तसं आहे का? अरे जे 2014ला मुख्यमंत्री होते त्यांना वाटलं होतं 19ला पण मीच रिपीट होईल, लोकांनी कौल नाही दिला का? लोक महागाई, बेरोजगारी ह्यांचा जो काही पक्षीय धार्मिक घाणेरडेपणा आहे त्या सगळ्यांना त्या ठिकाणी वैतागून त्यावेळेस ती क्रांती घडली. नंतर काय झालं, 2.5 वर्षामध्ये सरकार बरोबर त्यांना ते बघा, शेवटी 105च्या माणसाला जो त्रास आणि जो छलकपट असतो तो वाईट असतो, हे मी सांगायची किंवा नाकारायची गरज नाही. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये आता एखाद्या विधानसभा मतदारसंघातून एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत, त्यांचं दुःख वेगळं आहे. म्हणजे काँग्रेस फुटली का नाही फुटली अजून म्हणजे कळायला मार्ग नाही, पण राष्ट्रवादीमध्ये तरी बऱ्यापैकी इन्कमिंग किंवा खंडार पडलेले आहे. तसं शिंदे गटात सुद्धा बरेच लोकांनी प्रवेश केलेला आहे, करत सुद्धा आहेत. जशा जशा आचारसंहितेचे बिगुल वाजतील किंवा लोकांना कळेल, जे जे सो कॉल्ड भावी आमदार किंवा भावी मुख्यमंत्री लावतात, तुमचं बॅनर तुमच्याशिवाय दुसरं कोणच लावत नाही. काय देणं घेणं नाही तुमच्यावरून आणि तुमच्या तोंडावरून. सांगा बरं, कुठल्या बॅनरवर तुम्ही दुसऱ्यांचे फोटो आणि हे करता? अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की ही सगळी एकमेकांना फसवण्यासाठी एकत्र टीम म्हणून काम करतात आणि एकत्र मिळून मधून टीम अशाच पद्धतीनं तयार होते जी वैचारिकदृष्ट्या तुम्हाला क्रॉस करणारी असते.
म्हणून ते कधीच अशी सेटिंगला तुम्हाला परवानगी देणार नाही. आता माझा साधा सरळ प्रश्न आहे, मुख्यमंत्री ज्यांना व्हायचंय त्यांची रेस वेगळीच असते, आमदार ज्यांना व्हायचंय त्यांची रेष ही त्या पद्धतीने असते आणि ते दुसऱ्याला सन्मानानं म्हणजे वागणूक देण्याचा म्हणजे कधीही प्रयत्न करतात किंवा करावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला जो मांडावासा वाटतो की बघा, महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आता सगळे मोर्चे बिरचे एकदम ताकदीनं जोरावर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं एकमेकांवर ज्या काही आरोपांच्या फैरी झडतात, मग त्या कुठल्याही कार्यक्रमाला किंवा कुठल्याही व्यक्तींना तुम्हाला त्यांची पात्रता आणि क्वालिटी कळत नसेल तर उपयोग काय? बघा, मी मागे एक व्हिडिओ तयार केली होती आणि त्याच्यात म्हणजे पाठीमागे महिला होत्या आणि पुढं पुरुष होते, त्यांनी एकत्र ते सगळं म्हणायचं किंवा सांगायचं होतं. त्याच्यामध्ये हे सगळे लोक म्हणजे सपशेल अपयशी तर पडलेच, परंतु तो कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने घेऊन जायचा होता, हाणून पाडला ना साहेब. याचा अर्थ हा पण शो बंद पडला पाहिजे किंवा तो कार्यक्रम झाला पाहिजे, हा राजकारण असं आहे, ते राजकारण तसं आहे. म्हणजे जनावरांचा बाजार भरल्यासारखी सध्याची राजकीय परिस्थिती आहे आणि ती नाकारता येणार नाही. फक्त मला एवढं सांगायचं मित्रांनो, जाता जाता, दिवस हा चांगल्या माणसाचा येणार आहे, काळ हा त्याच लोकांचा असतो. दिवस बदलता येऊ शकतात, दिवस पुढे घेऊन जाता येतं, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये संघर्ष करणारी टीम, आता हे भावी बिवी आमदार बिमदार काही नसतात. भावी आमदार म्हणजे आपल्या मतदारसंघातील लोकांना फसवण्याचा एक कारखाना आहे. कारण पक्षाचं तिकीट कुणाला पण मिळेल, स्वाम्या गोम्या ह्या पक्षाच्या त्या पक्षाच्या सगळे गोळा करून तिथं कुणाच्या तरी पुढे उभं नेऊन करायचे, माल मलिदा मसाला मिळवायचा आणि आपलं आपलं दुकान चालवायचं. हेच वास्तव आहे आणि हे वास्तव स्वीकारायला शिका. आणि भावी आमदाराचे कितीही बॅनर लावले तरी तुमचा पक्ष तो देणार आहे का? सगळ्यात महत्वाचं, तुमच्या पक्षाला आणि इतर लोकांना काय किंमत आहे त्या ठिकाणी हेही समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.